आपण फॉरेस्टला काही जागा मागितली होती ग्रामपंचायतच्या माध्यमातून, तुम्ही आम्हाला जागा द्या, आम्ही तिथं झाडं लावून एक चांगल्या प्रकारचा आदर्श जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी केला नसेल त्या ग्रामपंचायतीने, ग्रामपंचायत वारुवाडी नारायणगावच्या माध्यमातून अशी जागा आपल्याला फॉरेस्टच्या माध्यमातून मिळाली. आणि त्या दिवशी तेवीस तारखेलाच सीओ साहेब आपलं ते प्रोजेक्ट बघायला आणि ती झाडं लागवण्यासाठी आपण येणार आहात. तर आपण सुद्धा सगळ्यांनी या प्रोजेक्टसाठी निश्चित स्वरूपात उपस्थित राहावं. आपला हा एकदा उद्घाटनाचा कार्यक्रम झाला की आपण तिथं जवळजवळ एक हजार झाडं, पहिली जी ग्लिरिसिडिया आहे तात्या, त्या झाडांच्या माध्यमातून खरं तर विषाणू वायूचं प्रदूषण जास्त होते. आता फॉरेस्टवाल्यांनीच ती काढायचं काम चालू केलंय. तर आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर आपण निश्चित स्वरूपात गणपीर बाबा हे आपलं ऑक्सिजनचा हब आपण करू शकतो. त्यासाठीचा सुद्धा वेगळा प्रयत्न आपण सगळेजण मिळून करू. असंच आपण सगळ्यांनी.
सगळं झालंय, सगळं झालंय. आपण सर्वांच्या विनंतीला मान देऊ. आपण सर्वांनी बाबूभाऊंना विनंती करायची, बापू आता तुम्ही बोलला, परंतु उबाठा गटाकडे तुम्ही उमेदवारी मागणार आहात, परंतु मला माहिती आहे जुन्नर तालुक्यात मी धाडसाने बोलत नाही, मी अनुभवले. मी बाप्पा बरोबर जुन्नर तालुक्याच्या गावोगावी हिंडलो. या माणसाकडे कोणत्याही लग्न समारंभात, अपघातस्थळी कुठेही जा, केलेल्या कार्यामुळे या माणसाच्या शेजारी जसे आपले डॉक्टर अमोल कोल्हे त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्यांच्या शेजारी येऊन सेल्फी काढणाऱ्यांचं जी संख्या असते तशी बाप्पाकडे असते. त्यामुळे बापू तुम्ही तालुक्यात प्रचलित आहात, त्यामुळे तुम्ही असा विचार समजू नका की नारायणगाव म्हणजेच असं काही नाही. तालुक्यात विधानसभेला जुन्नर तालुक्याचं नेतृत्व, सक्षम नेतृत्व करण्याची धमक असणाऱ्या नेत्यांमध्ये बाबूभाऊ पाटे आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे बाबूभाऊंनी येणारी विधानसभा ही लढवलीच पाहिजे असं आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचं, त्याचबरोबर सर्व ज्येष्ठांचं म्हणणं. आणि आमचा असणारा जनमताचा रेटा जर पक्षश्रेष्ठींनी डावलला तो डावलू नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. पण जर पक्षश्रेष्ठींनी डावलला तर आमदार ही सगळी जनता, ही सगळी लोक तुमच्या बाजूने आहेत. आपल्याला वेगळा निर्णय घ्यायचा नाही. निश्चित तुम्ही जितके आक्रमक आहात तितकेच विचारवंत आहात, शांतता बघा. पण आमचं म्हणणं आहे, आज या ठिकाणी समोर मीडिया आहे, नारायणगावकरांचं म्हणणं आहे की असा मास लीडर ज्याच्या मागे एवढा मोठा पाठिंबा आहे जुन्नर तालुक्याच्या धर्तीवर नाही. आणि म्हणून आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की बाबूभाऊला येणारी लोकसभा, येणारी विधानसभेची उमेदवारी मिळण्यासाठी पक्षश्रेष्ठींपर्यंत जसे आम्ही सगळे जाणार आहे, तसे इथे मीडियाचे माझे सगळे सहकारी आहेत, सुरेश वाणी सर आहेत, आदरणीय नितीन डेरे आहेत, अमोलजी भागवत आहेत, अतुल भाऊ घाटगे आहेत, मंगेशजी रत्नाकर सर आहेत, आमचे मित्र किरण भाऊ वाजगे आहेत आणि किशोरभाऊ बारवळे, आमचे आते भाऊ किशोरभाऊ बारवळे आपण देखील उपस्थित आहात. शेवट सचिन भाऊ आहे, अशफाकताई मागे. शेवट पहा, नारायणगावकरांचा आवाज आणि बाबूभाऊंचं कार्य हे तुमच्या माध्यमातून जेवढं चांगलं जाऊ शकतं, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, सगळ्या मीडियाला माझी विनंती आहे की यापुढील असणाऱ्या कालावधीत एका तरुण नेतृत्वाला या तालुक्याची संधी, तालुक्याची सेवा करण्याची संधी तुमच्या माध्यमातून, तुमच्या लेखणीच्या माध्यमातून निश्चित मिळत असेल तर तुम्ही तो प्रयत्न अवश्य करावा अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि सर्वांच्या वतीने बाबूभाऊ येणारी जुन्नर विधानसभा ही बाबूभाऊंनी लढवावी असा या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी सर्वांना उल्लेख करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला. लढा लढा.
हो, निवडणूक लढणार का पण? निवडणूक लढणार ना? निवडणूक लढणार ना?
निश्चित स्वरूपात आपण सगळ्यांनी जो पाठिंबा दिलाय, पक्षाकडून तिकीट आणून आपण त्या निश्चित स्वरूपात निवडणूक लढवणार, ही आज तुम्हाला मी निश्चित स्वरूपात ग्वाही देतो, खात्री देतो.
जाहीर करा ना.
धन्यवाद. निश्चित आपल्या सर्वांच्या पाठिंब्यावर आणि जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वाद आशीर्वादावर बापू येणाऱ्या विधानसभेत उभे तर राहणारच आहे, परंतु जुन्नरचा निकाल आता सांगायची कोणाला गरज नाही. मी आपल्या सर्वांच्या मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो की आपण सर्वजण या गाव बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वांचं मनपूर्वक असा आभार. सर्व सर्वांचा एक फोटो आपण बाहेर घेणार आहोत. सर्वांनी बाहेर फोटो घ्यायचा. सर्व प्रिंट मीडियाचे पत्रकार मित्र.